बोलत नाही.
नंतर बोलू.
हे बघा, हे बोलायला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि ऐतिहासिक किल्ले प्रतिकृती साकारली गेली.
बाय पाठीमागे चला, आतमध्ये जाऊया.
तुझा अभिप्राय लिहायचा आहे.
आई भवानी देवीची मस्त प्रतिकृती आहे ती बनवलेली.
या दुर्दम्य संघर्षाचा शेवट पुरंदराच्या तहाने झाला. या तहात तेवीस किल्ले आणि बरेच सैन्य बजावलं. याचाच विचार करून आऊसाहेब राजगडावर घाटीत होत होत्या. तितक्यात आऊसाहेब अस्वस्थ वाटतात. तोच विचार आम्हीही करतो. आम्ही आमच्या काळजाचा पुतळा पेटवून दिला. या बुलंद कोंढाण्याला स्वराज्यात आणावे असे
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वेळेच्या ठाई सुला गेली. आऊसाहेब आऊसाहेब परंतु लवकरच कोंढाणा स्वराज्यात असेल. क्षणभराचा विलंब न घेता राजे आपल्या महालात आले. राजगडावर वाहणारा वादळी वारा आणि समोर तेजस.
प्रतापगडची प्रतिकृती बनवलेली आहे बघा. सातारा जिल्ह्यामध्ये आहे हा. हा प्रतापगड बघूया आपण.
तो वेद बघ कुठे बघ. वेद इथे.
पन्हाळा किल्ला आहे. पन्हाळा किल्ल्याची प्रतिकृती बनवलेली आहे बघा. सुंदर असं बनवलेलं आहे. हात नाही लावायचा बेटा. सुंदर असं बनवलेलं आहे बघा. छोटे छोटे हा साल्हेरचा किल्ला आहे बघ.
हा, तो लड्डूच आहे ना, तो ह्याने खाल्लेला तो.
साल्हेरचा.
तोच आहे.
साल्हेरचा किल्ला आहे हा.
त्यात हा जो किल्ला आहे पन्हाळा, तो सुद्धा द्यावा लागतो.
शिवनेरी किल्ला, शिवाजी महाराजांचा जन्म झाला या किल्ल्यावरती. ते सुंदर अशी प्रतिकृती बनवलेली आहे बघा.
किल्ला कुठे असतो? पहाड दिसतो.
पहाडवरच किल्ला.
पहाडावरच किल्ला असतो ना.
हा, हे काय?
शिवनेरी किल्ला आहे आणि ही शिवनेरीवरती बघा. हा किल्ला पूर्ण पाण्यामध्ये किल्ला आहे, विजयदुर्ग. विजयदुर्ग आहे. हा जो किल्ला आहे तो सिंधुदुर्ग किल्ला आमच्या कोकणामध्ये आहे बघा. चारही बाजूनी पाणी आहे आणि आतमध्ये किल्ला आहे सिंधुदुर्ग. समुद्र आहे पूर्ण. हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. हम्म.
सिंधुदुर्ग.
पुरंदर यांसारख्या किल्ल्यांची स्थापना करण्यात आली.
अंधेरीचा किल्ला,
पुण्यातील लाल महालात सत्ताधाऱ्याची या अपमानाची आग शांत होते ना होते, मुघलांची श्रीमंत व्यापारपेठ सुरत लुटली गेली.
सुवर्णदुर्ग, राजगड किल्ला, जिंजीचा किल्ला. सुंदर अशा प्रतिकृती बनवलेल्या आहेत बघा. एकाच ठिकाणी सर्व किल्ले बघायला मिळतात इथे. छान असा उपक्रम केलेला आहे.
काढणार थांब.
कोंढाणा किल्ला पुणे शहरापासून एकोणपन्नास किलोमीटरवरती असणारा. कौंडिण्य ऋषी यांच्या नावावरनं कोंढाणा हे नाव पडले. त्यावर मोहिमेची तयारी तानाजींनी ओळखली. मूळचा उमरड गावचा जन्म, पण स्वराज्याच्या सेवेत महाराजांची सावलीसारखी तानाजींची ती वेगळीच ओळख. राजे त्यांच्या मोहिमेची तयारी म्हणायची. मोहीम कसली? आता व्हॅली ते थेट उमरठला त्यांच्या गावी कोंढाण्याचा विडा उचलून
तर गड आला पण सिंह गेला. जरा बोलपट आहे छोटासा. चला आतमध्ये.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करून जाणता राजे युवा प्रतिष्ठान पर्व दोन हजार पंचवीस तुमच्या समोर सादर करीत आहे. एक आगळा वेगळा महाराष्ट्रातील पहिला पहिला ऐतिहासिक असा हा ध्वनी प्रणालीसह ऐतिहासिक माहितीपट गडाला पण सिंह गेला या इतिहासावर आधारित किल्ले सिंहगड. मी माहितीपट यासाठी म्हटलं कारण सिंहगडाच्या आजूबाजूने जेवढ्या शिववास्तू इतिहासामध्ये नोंद आहे त्या सर्व वास्तू आम्ही बनवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. त्यांची इतिहासाशी जोड कशी असेल ती तुम्हाला येत्या माहितीपटामध्ये ऐकण्यास आणि बघण्यास मिळेल. आणि हे.
प्रस्तुत पर्व दोन हजार पंचवीस. मराठा मुलूक अन्यायाच्या आणि पारतंत्र्यांच्या काळोखात बुडाला होता. तेव्हा शिवनेरीच्या भूमीत तळपत्या तेजाचा जन्म झाला. ते तेज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजेच सत्ता संघर्षाच्या वावटळीत एका नवीन स्वराज्याचा उदय पाहणारा होता. शहाजीराजांचे स्वप्न आणि राजमाता जिजाऊंच्या संस्कारांची मशाल हाती घेऊन शिवबाने वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या साक्षीने शपथ घेतली ती हिंदवी स्वराज्याची. जिथे चारही बाजूंनी आदिलशाही, निजामशाही आणि क्रूर मुघल सत्तांनी महाराष्ट्राला वेढले होते, तिथे निष्ठावान साथीदारांना सोबत घेऊन एका मागून एक गड जिंकून घेतले. तोरणा, राजगड, पुरंदर यांसारख्या किल्ल्यांची साखळी तयार केली. पुण्यातील लाल महालात सत्तर हजाराची सेना घेऊन मुक्काम ठोकलेला शाहिस्ते खान तीन बोटे गमावून दिल्लीला माघारी परतला. या अपमानाची आग शांत होते ना होते तोच मोगलांची श्रीमंत व्यापारपेठ सुरत लुटली गेली आणि मुघल तिजोरी खाली झाली.
शिवाजी महाराजांची घोडदौड चालू राहिल्यास संपूर्ण मोगलाई संपुष्टात येईल हे ओळखताच संतापलेला बादशाह औरंगजेबाने आपल्या दरबारातील सर्वात अनुभवी, दूरदृष्टीचा आणि पराक्रमी सरदार निवडला, मिर्झा राजा जयसिंग, ज्याने ऐंशी हजार स्वार आणि दिलेर खान याला सोबत घेऊन स्वराज्याचा नायनाट करण्याच्या निर्धाराने महाराष्ट्रावर चाल केली. ज्याने स्वराज्याच्या मुकुटावरील महत्वाचा रत्न असलेला पुरंदर किल्ला वेढला. या वेढ्यात शौर्याची अशी गाथा घडली जी मराठ्यांच्या पराक्रमाचा महामेरू ठरली आणि अखेरीस या दुर्दम्य संघर्षाचा शेवट पुरंदराच्या तहाने झाला. या तहात तेवीस किल्ले आणि बरंच काही गमवावं लागलं. याचाच विचार करून आऊसाहेब राजगडावर व्यथित होत होत्या. तितक्यात आऊसाहेब अस्वस्थ वाटताय.
राजगडाची हवा काही मानवत नाही आणि डोळ्यासमोरचा कोंढाणा काही जात नाही.
तोच विचार आम्हीही करतोय. आम्ही आमच्या काळजाचा तुकडा पेटवून दिलाय. या बुलंद कोंढाण्याला स्वराज्यात आणावे असे आम्हासही वाटतं.
आणावे? शंका नको. स्वराज्याचे तुकडे झाले. त्या दिलेरखान आणि राजपूत मिर्झाशी तह केलात. राजकारण या देशी केलं. राजे कशासाठी?
वेळेच्या ठाई सुला केली आऊसाहेब. आऊसाहेब, परंतु लवकरच कोंढाणा स्वराज्यात असेल. जगदंब जगदंब जगदंब. क्षणभराचा विलंब न घेता राजे आपल्या महालात आले. राजगडावर वाहणारा वादळी वारा आणि समोर तेजानं पेटलेली मशाल तेवत वाट दाखवत होती ती कोंढाण्याची. कोंढाणा कोंढाणा किल्ला पुणे शहरापासून एकोणपन्नास किलोमीटरवरती असणारा. कौंडिन्य ऋषी यांच्या नावावरनं कोंढाणा हे नाव पडले. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील म्हणजेच शहाजीराजे भोसले यांना पुणे प्रदेशाचा ताबा दिला होता. आदिलशाहीला वाटले छत्रपती शिवाजी महाराज देखील आदिलशाही स्वीकारतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही न स्वीकारता स्वराज्य स्थापन करून त्याला बळकट बनवण्याचे काम सुरू केले. राजांनी राजमहालात बैठक बोलावली. बैठकीत अनेक सरदारांची वर्णी होती. इतक्यातच सदरेवर कुजबूज सुरू झाली. मोहीम कंची म्हणायची? अरे जायचं कुठं? म्या जातो की. राजे उद्गारले, कोंढाणा घ्यायचं मनी आहे. कोंढाण्यावर जहरी जनावर आहेत राज. काय बरं त्या राजपूताचं नाव? हा, उदय भानू.
उदयभान सिंग राठोड, राजस्थानच्या जोधपूर भिनाई गावातल्या राठोड वंशात त्याचा जन्म झाला होता. मोठा समशेर बहाद्दर, कडवा मर्दाना आणि तीस वर्षाचा कडक शिस्तीचा. किल्ल्यावर आणि घेऱ्यात त्याची जरब फार होती आणि औरंगजेबाचा तो एकनिष्ठ सरदार होता. आणि किल्ल्यावर पंधराशे राजपूत आणि मुघल सैन्याची शिबंदी होती. तोफा होत्या, बारूद गोळा, बंदुका आणि रसद गच्च भरली होती. अशा चर्चा सुरू असताना द्वारपाल निरोप घेऊन आला. राजा, राजा सुभेदार आले सा, आपली आणि आऊसाहेबांची वाट पाहत्यात.
वाटतं
राजांनी तातडीनं बैठक सोडली आणि लगबगीने ते राजमहालाकडे निघाले. इतक्यात एक धिप्पाड देहबोलीचा, अंगकाठीचा, राजांच्या सावलीप्रमाणे लहानपणापासून सोबत असणारा तानाजी, तेही एका चिमुकल्या संग. गोंधळलेल्या नजरेने राजे पुढे सरसावले आणि तानाजीचा मुजरा स्वीकारत सोबत असलेल्या सूर्याजी आणि शेलार मामांची विचारपूस केली.
तानाजी.
इतक्यात एक औक्षणाचं ताट घेऊन आऊसाहेब सामोरे आल्या. लगीन हाय यंदा पोराचं, आता उमरटला माता जगदंबा प्रत्यक्षात यावी म्हणून आलोय सा आमंत्रण घेऊनच. आलेल्या चिमुकल्या रायबाचं औक्षण झाले. लग्नाची पत्रिका आणि आणलेला फराळ तानाजींनी दिला. परंतु या आनंदातही व्यथित असलेला राजाचा चेहरा आणि राजगडावर मोहिमेची तयारी तानाजींनी ओळखली. मूळचा उमरठ गावचा जन्म, पण स्वराज्याच्या सेवेत महाराजांची सावलीसारखी तानाजींची ती वेगळीच ओळख. राजा कंच्या मोहिमेची तयारी म्हणायची? मोहीम कसली? आता व्याही होणार तानाजीराव तुम्ही. तयारी लग्नाची करा, आम्ही आहोत की मोहिमा करायला. आन हाय राजा भवानीची. या लग्नापायी तुम्ही म्हणत असाल तर होईल लगीन रायबाचं. न राहता राजे म्हणाले, ह्या कोंढाणावर स्वारी करावी आणि स्वराज्यात आणावा. कोंढाणा वय? अहो असा गेलो आणि असा आलो. ते काही नाही राज, म्या जाणार, म्या घेणार, ह्यो डाव आपला. अहो राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. असं म्हणून चिमुकल्याला खांद्यावर उचलून सुभेदार निघाले ते थेट उमरटला त्यांच्या गावी. कोंढाण्याचा विडा उचलून.
दाखव, बघायचं होतं ना तुला? fort बघायचं होतं ना? हे बघ. हे बघ, हा पुरंदर किल्ला.
तानाजीचा गाव आहे. सुंदर असं बनवलेलं आहे. सुंदर असा शो होता, मस्त भारी वाटलं. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मॅडम अभिप्राय लिहितात. सुंदर असं अ, देखावा केलेला आहे, सुंदर बनवलं, छान छान वाटलं. एका ठिकाणी हा लिहिलं ना, ठीक आहे. हो हो लिहिलं, सुंदर.